आदिलशाहच्या काळामध्ये शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजाला रसद पुरवायचे, शिवाजी महाराज स्वराज्याची पेरणी करायचे. आदिलशाहला कळलं, त्यांनी मुस्तफा खानला सांगितलं शहाजी राजाला पकडून आणा. मुस्तफा खानला बाजी घोरपडे म्हणला मी करतो, ही जबाबदारी मी घेतो, मला काहीतरी खोके द्या. बाजी घोरपडे ना शहाजी राजाला घरी बोलवलं, जिंजी येथे जेवायला, आणि पकडून आदिलशाहला दिला. शिवाजी महाराजांच्या डोक्यात फिट, आपल्या घरावर हल्ला झाला, आपल्या परिवारावर हल्ला झाला, परिवार प्रमुखाला धोका दिला बाजी घोरपडेने. सहा वर्ष त्यांनी वाट पाहिली आणि जेव्हा खयास खानाचा बंदोबस्त करायचा होता त्यांना कळलं मुधोळ येथे बाजी घोरपडे आपल्या वाड्यात आहे. अडीचशे किलोमीटर रात्रभर प्रवास केला, सकाळी त्याच्या वाड्यावर आणि आपल्या तलवारीने त्याची मान उडवली आणि बापाच्या अपमानाचा बद्दारीचा बदला घेतला. उद्धव साहेबांना ज्यांनी छळलं, मातोश्रीला ज्यांनी छळलं, हा शिवसेना एक परिवार आहे, राष्ट्रवादी एक परिवार आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेचे हे पक्ष आहेत, त्यांच्यावर ज्यांनी वार केला त्याचा बदला घ्यायचा आहे बांधवांनो. रायगडाच्या भूमीवर आपण म्हणतो एक छत्रपती शिवाजी महाराज आणि एक बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवण्यासाठी हे चारशे पार मागताय. अनंत हेगडे म्हणला की आम्हाला चारशेच्या जास्त सीट द्या, कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. लल्लू सिंह अयोध्येचा खासदार म्हणतोय की आम्हाला चारशे सीट द्या, आम्हाला संविधान बदलायचं. आणि तटकरे म्हणतोय मला मत द्या, मी मोदीजी सोबत जाऊन संविधान बदलतो आणि तुमचा विकास करतो. अरे संविधानातले अधिकार संपल्यावर विकास कसला? मताचा अधिकारच घेऊन टाकला तर पुन्हा काय बदलणार त्याला? असा गद्दारीचा इतिहास होता.